मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 9/2/2024. आजचे महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, अवकाली आहे 9 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9,900 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9600 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे रिसोड, तुरीची अवकाली आहे 1800 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9400 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मालेगाव वाशिम, अवकाली आहे 570 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,100 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9800 रुपये प्रति क्विंटल. मालेगावमध्ये तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 9800पासून 10,100पर्यंत तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. बाजार समिती आहे अमरावती, अवकाली आहे 12,972 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,300 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9750 रुपये प्रति क्विंटल. तुम्ही इथं तुमच्या बाजार समितीमधलं नाव बघू शकता. बाजार समिती आहे आमर रेल नेल, अवकाली आहे 150 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9740 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9740 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मूर्तिजापूर, अवकाली आहे 2000 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,270 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9625 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे पालम, अवकाली आहे 62 क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे 10,000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे शिंदे शेलू, अवकाली आहे 664 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9900 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे तुळजापूर, अवकाली आहे 26 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,100 रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी तुरीला 9,900, 10,000, 10,100, 10,200 असा भाव तुरीला आज चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.